विठ्ठल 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 विठ्ठल
पुंडलिका विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगत गुरु संत तुकाराम महाराज की जय.
विठ्ठल
एक धरिला चित्ती आम्ही रुक्माईचा पती, पांडुरंगा करो प्रथम नमन, दुसरे चरण संताची राम.
संत कृपादाने
कथेचा विस्तारो बाबाजी सद्गुरु दास तुका.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया. कथेचा विस्तारो बाबाजी सद्गुरु दास
तुका. पांडुरंगा करू प्रथम नमन, ओ पांडुरंगा करू प्रथम नमन, ओ पांडुरंगा करू प्रथम नमन, ओ पांडुरंगा करू करू प्रथम नमन. दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, ओ त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू.
हा त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो, आ त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो.
बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, हो कृपा दाने कथेचा विस्तारू.
बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार हो, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार विस्तार.
पांडुरंगा गुरु व्रतवन माना दुसरे चरण संताची संत कृपा दाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका.
ओम नमो ज्ञानेश्वरा, हा ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा. करुणा कर दयाळा, करुणा कर दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो हो, पावन झालं चराचरी. करुणा कर
करुणा
तुमचा अनुग्रह हो, पावन झालं
चराचरी. ओम नमो ज्ञानेश्वरा करुणाकरा दयाळा
तुमचा अनुग्रह लाभलो, हो, पावन झालो चराचरी. ओम नमो ज्ञानेश्वरा करुणाकरा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो, पावन झालो चराचरी.
नमो विठ्ठला राजा पांडुरंगा, नमो रुक्मिणी ज्ञान माऊली गंगा, नमो त्रिगुणी महायोग पीठी तटी मारत्यम परे पुंडलिकावर धातु मुनेंद्रम समागती तिष्ठति महाकंदम प्रब्रह्मलिंगम भजे पांडुरंग. हा
मस्तक
हा बरोबर आहे. मस्त
मस्तक पायावरी या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या, मस्तक पायावरी या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या.
प्रस्तुत प्राप्त प्रसंगी भगवंताच्या सेवेसाठी घेतलेला अभंग महान भागवत भक्त देहूचे सुप्रसिद्ध साधू महावैष्णव जगमान्य जगद्गुरु संत तुकोबाराय यांचा हा चार चरणाचा अभंग असून अभंगाचा प्रतिपाद्य विषय असा आहे, एक धरिला चित्ती आम्ही रुक्माईचा पती. पहिल्या चरणात तुकोबाराय सांगतात भक्ती सांगतात, दुसऱ्या चरणामध्ये ज्ञान सांगतात, तिसऱ्या चरणामध्ये वैराग्य सांगतात आणि चौथ्या चरणामध्ये कर्म सांगतात. अभंगाचा सरळ अर्थ विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला
हो, वारकरी नियमप्रमाणे थोडा प्रहार जात असतो. आज या ठिकाणी तुकार तुकाराम बीज निमित्त आजचं कीर्तन येथील दत्तनगरमधील सर्व भाविक भक्त, स्वामी महाराज तसेच तांबेकर महाराज, महिला मंडळ, टाळकरी, पेटी मास्तर, पकवाज वादक यांना सगळ्याला माझा कोटी कोटी प्रणाम. विठाला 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 विठाला.
विठाला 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 विठाला.
हो, एक धरला चित्ती आम्ही रुक्माईचा पती. कारण का आज बीज आहे, लक्षात घ्या. परंतु एका सेकंदाला किती जन्मतात, एका तासाला किती जन्मतात, दिवसाला किती जन्मतात आणि कितीही मरतात, पण त्यांचा वैकुंठ गमन सोहळा होत नाही. कोणाचा? फक्त तुकोबारायांचा. पण तुकोबारायांचा का? कारण का तुकोबारायांचा अनेक जन्माचं पुण्य होतच. पण स्वर्गामध्ये ज्या वेळेस माऊलीला सांगितलं, माऊली कारण का म्हणले ह्या ठिकाणी यवनांचं राज्य आलेलं आहे, भक्ती मार्ग कोणी करत नाही. त्या टायमाला सांगितलं म्हणजे माऊली तुम्ही जन्म घ्या. माऊली म्हणजे मी आधीच येत आहे मृत्यू लोकांमध्ये, मी काय घेऊ शकत नाही. नाथ बाबाला सांगितलं तुम्ही जन्म घ्या. नाथ बाबा म्हणजे मी लय कटाळलो, म्हणजे नको म्हणजे मला जन्म. नामदेव महाराजांना सांगितलं, नामदेव महाराज म्हणजे मी बी नाही येणार. म्हणजे का? मागच्या जन्मातला पुरावा आहे म्हणले. काय पुरावा आहे? हो, तुम्ही आधी का सांगितलं होतं सात कोटी अभंग मी लिहील, परंतु तीस कोटी अभंग शिल्लक राहिले लिहिले आणि बाकीचे चार कोटी अभंग लिहायचे होते. तेव्हा तुकोबारायांना सांगितलं तुम्हाला मृत्यू लोकांमध्ये जावं लागणार. हो, आणि त्यावेळेस मृत्यू लोकांमध्ये जावं म्हटल्यानंतर दोघांची निवड झाली, एक छत्रपती शिवाजी महाराज आणि एक तुकोबारायांची निवड झाली. पण तुकोबारायांनी विचार केला, हो, म्हणजे आपला जन्म घ्यायचा आहे, पण कुठं? संन्यासी म्हणून नाही, योगी म्हणून नाही, कारण गृहस्थ आश्रमामध्ये मला काय करायचं आहे? जन्म घ्यायचा आणि तिथं जन्म घेऊन, कारण का मला ही भक्ती मार्गाला लावायचं. म्हणून तुकोबाराय कुठं आले?